नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरीमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज सुमार 6च्या 7च्या सुमाराचे सॅटेलाईट इमेज आहे. अवकाळी पाऊस ही नागपूर साईडला पडलेला दिसत आहे. पणजी, गोवा, साखळी ह्या परिसरातसुद्धा काहीशी पावसाने हजेरी लावलेली दिसत आहे. असेच आज दिवसा म्हणजे परिवर्तन काय तर कालच्यासारखंच आहे, फक्त चिकमंगळूर, बेल्लुरू, म्हैसूरू, बेंगलूर ह्या साईडलासुद्धा पावसाने थोडीशी हजेरी लावलेली आहे. पाऊस काय मोठा नाही आहे, पण पाऊस थोडासा पडलेला दिसत आहे. आज रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून उत्तरेकडून कोरडे हवामान येताना दिसत आहे, कोरडे वारे येताना दिसत आहेत. आणि सोलापूर, हैदराबाद आणि रामकोंड ह्या साईडला थोडीशी द्रोणीय स्थिती निर्माण होत आहे. द्रोणीय स्थिती म्हणजे काय, पश्चिमेकडून आलेलं वारं आणि उत्तरेकडून येणारे वारं यांचा संगम जो होतो तिथं द्रोणीय स्थिती होताना दिसत आहे. ह्याचा परिणाम असा दिसून येतो की पश्चिम साईडला जसे की विजापूर, बागलकोट, कलबुर्गी, परत इकडे एक चक्राकार स्थिती दिसते रायचूर साईडला, त्याच्या पश्चिम साईडला म्हणजे हुबळी, सांगली, कोल्हापूर ह्या साईडला धुक्याचं वातावरण कायमचं आहे. यामुळे काय होणार आहे, ते कोरडे हवामान आल्यामुळं सोलापूर, सांगली हे जे पश्चिम भाग आहे, हुबळी, गोवा ह्या साईडला, तसेच जळगाव, अकोला, संभाजीनगर, नाशिक, नांदेडचा थोडा भाग, नागपूर हे जो भाग आहे त्यामध्ये कडाक्याची थंडी जाणवेल. कडाक्याची थंडी म्हणजे वारा असल्यामुळे कडाक्याची थंडी जाणवेल. दिवसा ह्या भागातसुद्धा थंडी कमी असेल आणि कमी असेल, परंतु उष्णताही कमी असेल. उष्णता तिथे जाणवणार नाही असं वाटत आहे. आणि सांगली, सोलापूर, हैदराबाद ही जी काय महाराष्ट्र कर्नाटक जी बाँड्री जी आहे, हैदराबादची बाँड्री ह्या साईडला तसेच दक्षिण भागापर्यंत उष्णता जास्त असेल असं हे दाखवत आहे उद्या दुपारी. रात्रीतून अशीच जोडणं जर द्रोणीय स्थिती असली तर बेळगाव, हैदराबाद, विशाखापट्टणम, भुवनेश्वर ह्या साईडला थोडेसे हवामान ढगाळ राहील. त्यामुळे काय थंडीत वाढ होईल. परत पाहायला गेलं तर उत्तर भागातून रात्रीतून थंडीचा कडाका वाढणार आहे. का तर उत्तर भागातून 7, 8, 6, 3 अंश असे 3 सेल्सिअस असे तापमानाची नोंद होत आहे. जम्मू काश्मीरला तर -14 म्हणजे 0 सेल्सिअसच्या पेक्षा खाली 14 अंश, -14 इतकं तापमान खाली गेलेलं आहे. त्यामुळे थंडीचा कडाका उत्तर भागातून जास्त जाणवत आहे. भले आता दिल्ली, झाशी, हैदराबाद, फैजाबाद ह्या साईडला ढगाळचं वातावरण दिसत आहे, पण हे ढगाळचं वातावरण शक्यतो पावसाचं नाही, पडला तर लहान म्हणजे गारपीट काय होणार नाही, हलकासा बर्फ पडण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. तो तसाच पट्टा कोरबा भुवनेश्वरपर्यंत आलेला आहे आणि हे भुवनेश्वरपर्यंत आल्यानंतर तिथं गारपीट पण होऊ शकते आणि काही अंशी थंडगार वारेसुद्धा येऊ शकतात. तिथं उष्णता जरी असली तर उष्णता तिथं जाणवणार नाही ढगाळ हवामानामुळं. परत पाहायला गेलं तर हे जे उत्तरेकडून जे येणारे पश्चिमी आवर्तन आहे, ढगाळ हवामान आहे, त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्राच्या पूर्व भागावर होताना दिसत आहे. तिथं पूर्व भागावर म्हणजे नागपूर, जालना ह्या साईडला थोडासा भागावर तो गडचिरोली, चंद्रपूर ह्या साईडला तो जाणवणार आहे. आणि विशाखापट्टणम, भुवनेश्वरला तर पाऊस हे पडणारच आहे. तसं पाहायला गेलं तर ह्या सिस्टीममध्ये अनेक सिस्टीम मिळती जुळती व्हायला लागली. म्हणजे इतकी काय विशाखापट्टणम साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण होताना दिसत आहे. दिवसा चक्राकार दिसते स्थिती व रात्री जे चक्राकार स्थिती संपूर्णतः नाहीशी होताना पण दिसत आहे. म्हणजेच काय, आता असं वातावरण निर्माण झालं आहे, रात्री थंडी, सकाळी धुकं, दिवसा अवकाळी पावसाची शक्यता, ते पण महाराष्ट्राच्या पूर्व साईडला असं वाटत आहे आणि ते झालेलं पण आहे. विशाखापट्टणमला जी चक्राकार स्थिती निर्माण होते त्यातूनच पावसाची शक्यता निर्माण व्हायची पण वाटत आहे. त्यामुळे हैदराबाद, बेळगाव, आपला सांगली परिसर, सोलापूर परिसर, मंगळूर परिसर ह्याच्यात एक द्रोणी स्थिती निर्माण होणार आहे आणि तिथं धुके वाढणार आहे, थंडी वाढणार आहे, वाऱ्यांचा वेग वाढणार आहे आणि त्यातूनच नागपूर, जालना आणि मुंबई परिसर ह्यामध्ये कोरडं हवामान राहण्याची पण शक्यता वाटत आहे. आणि हैदराबाद, विशाखापट्टणमला आणि भुवनेश्वर साईडला पावसाची शक्यता वाटत आहे. नेमकं पाहायला गेलं पावसाची शक्यता कुठं आहे तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, हे रामकुंड हैदराबाद साईडला, रायचूर ही भुवनेश्वर साईडला, ओडिसा साईडला पावसाची शक्यता वाटत आहे. तेच नव्हे तर गारपीट आणि बर्फ पडायची शक्यता जम्मू आणि काश्मीर ह्या साईडला, श्रीनगर साईडला, लेह साईडला बर्फाची म्हणजे बर्फवृष्टी व्हायची शक्यता तिथं वाटत आहे.